तर मंडळी, मी आता आलो आहे यशवंत सदन यांच्या घरी. दाखवतो, बाप्पा विराजमान झालेले आहेत दरवर्षीप्रमाणे. मस्त असं छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि या साईडला आहेत आपले प्रकाश दादा. दरवर्षीप्रमाणे यांच्या घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि छान असं मकर केलं आहे, जबरदस्त. असं दाखवतो जवळच जाऊन, मस्त. हे दरवर्षीप्रमाणे मूर्ती असेल ना तुमच्याकडे? लालबागचा राजा, छान जबरदस्त. आपल्या अनंत चतुर्थी पण असतो ना गणपती दरवर्षी? आत्ताच बाप्पांची आरती झालेली आहे इथे. आता पुढच्या घरामध्ये दाखवतो मी तुम्हाला जाऊन बाप्पांचं आगमन. तर मंडळी, आम्ही आता आलो होतो एकनाथ अण्णांच्या घरी आरतीसाठी. त्यांच्या घरी पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी बाप्पा विराजमान झालेले आहेत. मला दाखवतो, छान असं डेकोरेशन केलेलं आहे, मस्त असं बघताय समोर. तर या साईडला आहे ऐश्वर्या आणि इकडे त्यांच्या आई आहेत. तर दरवर्षीप्रमाणे त्यांच्या घरी बाप्पांचं विराजमान झालेलं आहे. मस्त असं डेकोरेशन बघताय, जबरदस्त मस्त भारी मस्त असं मूर्ती आहे. यावर्षी पण अनंत चतुर्थीपर्यंत आहे ना गणपती? दरवर्षी त्यांच्या घरी अनंत चतुर्थीपर्यंत गणपती असतो. तर मस्त आत्ताच यांच्या घरी आरती झालेली आहे. तर चला आता पुढच्या घरामध्ये तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा. चला तर मंडळी, आत्ता आलो आहे दिनेश दादांच्या घरी. त्यांच्या घरी पण दरवर्षीप्रमाणे बाप्पा विराजमान झालेले आहेत. सुंदर असं आहे ना मकर केलं इकडे छान असं. आणि या साईडला आहेत आमचे अण्णा. कशी आहे तब्येत? बरे आहे ना आता? व्यवस्थित आहे ना? त्यांच्या घरी पण मस्त असं आहे ना डेकोरेशन केलं आणि बाप्पा विराजमान झालेले आहेत. आणि या साईडला बघताय दिनेश दादा आहे, त्यांची मुलगी आहे इकडे. तर दरवर्षीप्रमाणे बाप्पा विराजमान झाले आहे त्यांच्या घरी. छान अशी मूर्ती बघा मस्त बाप्पांची, जबरदस्त.
तर यावर्षी पण आपले बाप्पा किती दिवस?
आमचे पाच दिवस, सात दिवस आता यावर्षी.
सात दिवस बाप्पा.
हा, सात दिवसांनी विसर्जन करणार.
तर मस्त, छान. तुम्ही का कधी आलात मग मुंबईवरून?
अं, आम्ही आपले यावर्षी सुतक असल्यामुळे ganpati लेट झाले ना.
हां, लेट झाले त्यामुळे, बरोबर.
हा, मग दोन दिवसांनी आपले ganpati, आम्ही काय तर सत्तावीस ला आलो.
हम्म, हम्म. ओके, बरोबर.
शुक्रवारी बसले आपले ganpati.
हां, तर मंडळी आत्ताच आहे ना आरती झालेल्या आहेत दादांच्या इथे. आता पुढे आम्ही पुढच्या घरी चाललोय आरती म्हणण्यासाठी. अं, दर दिवशी आपल्या आरती वेगळीच असते करण्याचे.
कोकणातली मजा वेगळीच असते ganpati साजरी करण्याची.
तर खूप हम्म, अं, भारीच.
हा, आणि घरोघरी ganpati असल्यामुळे ती मजा वेगळीच असते.
आणि ते हे आलाय बाबू छोटा, नाही आला?
नाही, तो नाही आला, सुट्टी नाही मिळाली त्याला.
ओके Okay okay. बाकी काय तुमची तब्येत वगैरे व्यवस्थित आहे?
हो, ठीक आहे.
पहिल्यापेक्षा म्हटलं आता बेटर आहे ना, व्यवस्थित छान आहे.
होय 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 होय, पहिल्यापेक्षा बरी आहे आता.
हो हो, ठीक आहे. चला आपण आता जाऊया पुढच्या
हो.
तुमच्या व्हिडिओ मी पण बघत असतो तिकडे.
घरामध्ये. तर मंडळी आता आलोय मी अ, अमर भाऊकडे आणि समोर आहे सुरेश अण्णा पण आहेत आपले. त्यांच्या घरी ganpati बाप्पा विराजमान झालेले आहेत दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षी पण मस्त असं त्यांनी डेकोरेशन केलं आहे, छान असं जबरदस्त. बघताय मस्त असं मस्त असे बाप्पा विराजमान झालेत छान. यावर्षी पण अ, अनुचित पण आहे ना ganpati तुमचा? हो. आणि या साईडला आहे पुष्पाताई. तर तर आत्ताच बाप्पांची आरती झाली अण्णांकडे. आता आम्ही चाललोय पुढच्या घरामध्ये आरतीला. चला पुढच्या घरामध्ये पण तुम्हाला बाप्पांचं दर्शन दाखवतो. तर मंडळी मी आता आलोय आवीच्या इथे, आवीच्या घरी आणि त्यांच्या घरी पण बाप्पा विराजमान झालेत दरवर्षीप्रमाणे. बघताय समोरच आहे ना मस्त असं डेकोरेशन केलं, मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि या साईडला आहेत मामा, तर त्यांच्या घरी विराजमान झाले आहेत ganpati बाप्पा. छान असं डेकोरेशन आहे आणि ganpati बाप्पा बघताय तुम्ही मस्त असे बसलेत बघा, छान जबरदस्त. तर आपल्या घरी एक सात दिवसाचा ganpati असतो ना दरवर्षीप्रमाणे, तर यावर्षी पण एक सात दिवसाचा ganpati बाप्पा आहेत अं, मामांकडे. तर आताच अण्णा ganpati बाप्पांच्या आरत्या झाल्या, आम्ही आता निघतोय आरती म्हणण्यासाठी. चला तर मंडळी मी आता आलोय गावच्या मानकऱ्यांकडे. त्यांच्या घरी अ, बाप्पांचं विराजमान झालेलं आहे दरवर्षीप्रमाणे. बघताय मस्त असे आहे ना बाप्पांचं विराजमान झालेलं आहे. या साईडला आहेत मानकरी यांना बघताय.
आत्ताच आहे ना बाप्पांच्या आरत्या झाल्या. असंच पुढे पुढे आहे ना आम्ही आता चाललो आहे आरत्या करत प्रत्येकाच्या घरोघरी. तर मंडळी मी आत्ता आलो आहे रोहित गुणबर यांच्या घरी. तुम्हाला दाखवतो दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण बाप्पांचं विराजमान झालं आहे त्यांच्या घरी आणि मस्त असं छान डेकोरेशन केलेलं आहे. या साईडला आहेत रोहितचे बाबा रघुनाथ बाबा आहेत आणि या इकडं आई आहे. तर बघताय मस्त असं आहे ना त्यांनी आर्टिफिशियल मकर बनवलेलं आहेत यावर्षी. डेकोरेशन छान केलं आहे, मस्त असं भारीच वाटतंय. हे बघा छान ओरिजिनल आहे ना हे.
हो.
हे हे खरोखरचे आपल्या वेळे आहेत ना, वडाच्या फांद्या आहेत ना, मस्त असं सोडलेल्या आहेत.
हां. हे काय वडाच्या फांद्यावर.
छान वाटतं मकर, भारी वाटतं बघत्या संपूर्ण असं मकर. आणि हे आर्टिफिशियल वेले आहेत आणलेल्या, मस्त भारी वाटतं, जबरदस्त. दरवर्षी अनंत चतुर्थीचा गणपती असतो, भारी आहे छान. तर चला तुम्हाला मी दाखवतो पुढच्या घरामध्ये गणपती बाप्पा. तर मंडळी आता मी आलोय पाले भाऊजींच्या घरी. बघताय समोरच आहे ना, त्यांच्या पण घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत दरवर्षीप्रमाणे. तुम्हाला दाखवतो छान असं. हे आमचे पाले भाऊजी आहेत, दरवर्षीप्रमाणे त्यांच्या घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत.
नमस्कार.
बघा मस्त असं छान डेकोरेशन केलेलं आहे. बाप्पा बघा मस्त असे मकरामध्ये बसलेत, छान असं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण गणपती बाप्पा विराजमान झाले एकदम आनंददायी वातावरणामध्ये, छान असे.
हो. हो हो. बरोबर. हो. हो.
चला आता पुढच्या घरामध्ये तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पांचं दर्शन देतो. तर मंडळी आता मी आलो आहे उत्तम दादांकडे, त्यांच्या घरी पण बाप्पा विराजमान झालेले आहेत. बघूया, छान असं मकर बनवलेलं आहे त्यांनी, मस्त असं. या साईडला उत्तम दादा आहेत आणि या वहिन्या आहेत, ज्यांच्या घरी पण बाप्पा विराजमान झालेत. छान असं मकर केलं आहे त्यांनी तयार आणि बघताय मस्त असे बाप्पा. आणि या साईडला गौराई आई मकरामध्ये स्थानपन्न झालेले आहेत. तर आपल्याकडे सात दिवसाचा गणपती आहे ना? हो, सात दिवसाचा. दरवर्षीप्रमाणे सात दिवसाचा गणपती आहे दादांकडे. खूप असं आताच आहे ना आपल्या आरती पण झाल्या, घरोघरी आरती होतात दर दिवशी. तर आता चाललो आहे आम्ही पुढच्या घरी आरतीसाठी. चला तर मंडळी, आत्ता आम्ही आलो आहे धोंडू अण्णांकडे, त्यांच्याकडे ganpatibappa विराजमान झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो, त्यांच्या घरी पण ganpatibappa आलेले आहेत. बघताय इकडे समोरच मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी, छान असं. ते आहेत आपले धोंडू अण्णा. दरवर्षीप्रमाणे पण यावर्षी त्यांच्या घरी ganpatibappa विराजमान झाले. छान, ठीक आहे.